नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. आमदाराला हनी ट्रॅप मध्ये अडकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मोहन पवारला पोलिसांनी केली कोल्हापूरमधून अटक. बनावट महिला बनवून केली फसवणूक, पुढील तपास ठाणे पोलीस करत आहेत. विषारी कफ सिरप प्रकरणात सरकारचं मोठं पाऊल. कोल्ड्रिफ कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीवर कारवाई. तामिळनाडू सरकारने कंपनीचा परवाना केला रद्द. सामना जिंकल्याचा विजय साजरा करताना क्रिकेटपटूला हृदयविकाराचा झटका. मोरादाबादमधील स्थानिक स्पर्धेत खेळताना प्रसिद्ध गोलंदाज अहमर खानचं निधन, सर्व स्तरातून हळहळ व्यक्त. बोगस शिक्षक भरतीला मान्यता देण्याचे प्रकरण जिल्हा परिषदेतील तीन अधिकाऱ्यांना भोवलंय. सेवा ज्येष्ठता डावलून शासनाची फसवणूक प्रकरणी नाशिकचे शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी निलंबित. पवारवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये मृत्यूचा सापळा ठरलेल्या समृद्धी महामार्गावर पोलीस हेल्प सेंटर महामार्गावरील अपघातांना आळा घालण्यासाठी पंधरा ठिकाणी मदत केंद्र तर नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगरला स्थापित, गृह राज्यमंत्री पंकज भोयर यांची माहिती. पिंपरी चिंचवडमध्ये दिवाळीच्या आनंदोत्सवात विरजण टाकण्यासाठी सायबर टोळ्या सक्रिय. नागरिकांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचं पिंपरी चिंचवड पोलिसांचं आवाहन. देशातील वीज क्षेत्रात खासगी उद्योगपतींच्या हातात देण्याचा केंद्र सरकारचा दावा. इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल दोन हजार पंचवीस वरून महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचा आरोप. राज्यात कारखानदार समाजसुधारक नसून लुटारूंची टोळी. अतिवृष्टीमुळे ऊस उत्पादनात घट होणार असल्याने शेतकऱ्यांनी घाई केल्यास कारखाने ऊस भंगाराच्या दरात घेऊन जातील. ऊस दर निर्णायक परिषदेत शेतकरी नेते राजू शेट्टींचा धोक्याचा इशारा. Kerala च्या kollam येथे एका महिलेची लिव्ह इन पार्टनर सोबत भांडण झाल्यामुळे विहिरीत उडी. तिला वाचवण्याच्या प्रयत्नात रात्री उशिरापर्यंत बचाव मोहीम सुरू. एका अग्निशमन अधिकाऱ्यासह तीन जणांचा मृत्यू. पाकिस्तानच्या अफगाणिस्तानवरील हल्ल्यानंतर प्रत्युत्तर देताना तालिबान्यांचा पाकवर हल्ला. हल्ल्याचे हे सत्र कायम सुरू ठेवत पाकचे अठ्ठावन्न सैनिक ठार. बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीत पत्नी आणि सासरच्या मंडळींना कंटाळून एका तरुणाने गळफास घेत जीवन संपवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी पुण्यातील अनेक प्रमुख झोनना भेट देऊन वारजे, कात्रज, धायरी आणि शिवणे येथील रस्ते सुधारणा, ड्रेनेज सिस्टीम आणि पार्क डेव्हलपमेंटसह सुरू केलेल्या पायाभूत सुविधांच्या कामांचा आढावा घेतलाय. भारतीय सरकारी अधिकाऱ्यांचं एक पथक या आठवड्यात द्विपक्षीय व्यापार चर्चेच्या दुसऱ्या फेरीसाठी अमेरिकेला भेट देणार आहे, एका वरिष्ठ अधिकाऱ्याची माहिती. जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी केल्यानंतर रावेत येथील तरुण नेमबाज देवयानी कावळे हिची आगामी विभागीय पिस्तूल शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये pune विभागाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड झाली आहे. मध्य प्रदेशमध्ये पोलिसांनी हवालाचे एक कोटी पंचेचाळीस लाख रुपये लुटल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांसह दहा पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. पुण्यात कुख्यात गुंड टिपू पठाणवर pune पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला. बेकायदेशीरपणे जागेवर ताबा घेतल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला असून काळेपडळ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकतीस हजार कोटींच्या मदतीचं पॅकेज जाहीर केलंय. मात्र जाहीर केलेल्या पॅकेजची रक्कम खूप कमी असून शेतकऱ्यांना पूर्ण मदत मिळणार नसल्याचं सांगत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केलाय.
दिवाळी राजयोग यावर्षी दिवाळीच्या काळात ज्योतिषशास्त्रानुसार असा एक महत्त्वाचा योग म्हणजेच नवपंचम राजयोग निर्माण होणार असून हा योग अत्यंत शुभ मानला जातोय आणि काही राशींना अपार यश, संपत्ती आणि सन्मान प्राप्त करून देतो. सीपी भाजपाच्या पसंतीचा, मनपा आयुक्त Shivsena शिंदे गटाच्या पसंतीचा, तर कलेक्टर राष्ट्रवादी अजित दादा गटाच्या पसंतीचा. गुंडांकडून पुण्याची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण महायुतीत दंगा नको ही तिन्ही राजकर्त्यांची भूमिका आहे, असा घणाघाती आरोप रोहित पवारांनी केले. नवी मुंबईला स्वतःचे धरण बांधता आले पण ठाण्याला धरण बांधता आलं नाही असं म्हणत मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सत्ताधाऱ्यांच्या उदासीनतेवर बोट ठेवले. आज ठाण्याची ओळख गद्दारी आणि भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून झाली आहे. हा कलंक लवकरच पुसून काढू असं जाधव म्हणाले. मुंबई कल्याणमध्ये महिलेने डीमार्ट मध्ये काम करणाऱ्या एका तरुणासोबत मराठी बोलणार नाही म्हणत वाद घातला. त्यानंतर मनसे आणि Shivsena ठाकरे गटाच्या नेत्यांनी धडक दिली. अखेर या महिलेने माफी मागितल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी या महिलेस पोलिसांच्या ताब्यात दिले. बांगलादेशमध्ये माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या राजवटीत गंभीर गुन्ह्यांबद्दल किमान पंधरा लष्करी अधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकाऱ्याने पंचवीस लष्करी अधिकाऱ्यांना अटक वॉरंट जारी केल्यानंतर ही अटक करण्यात आली आहे. सध्या मध्य प्रदेशमध्ये कार्यरत असलेले नामांकित I S अधिकारी सृष्टी देशमुख यांचे पती डॉक्टर नागार्जुन डी गौडा यांच्यावर रोड बांधकाम प्रकरणी दहा कोटी रुपयांची लाच घेतल्याचा आरोप केला गेला आहे. मात्र त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी बेधडकपणे कारवाई करत बीडच्या संघटित गुन्हेगारावरती मकोका अंतर्गत कारवाई केली असून या चोरट्यांनी सतरा लाख रुपयांच्या पवनचक्की प्रकल्पातून चोरी करत सुरक्षा रक्षकाला देखील धमकावलं होतं. सोलापुरातील एकशे चौपन्न वर्ष जुना ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव, जो एकरूप प्रकल्प म्हणून ओळखला जातो, आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगाने वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा दिलाय.